ए, आडवा कर, आडवा कर माझ्या माझा चॅनल रे सेपरेट.
आडवा काढ, आडवा.
नमस्कार मित्रांनो, S B fishing मध्ये तुमचं स्वागत आहे. हा बा रहू, मस्त साईज आहे.
सात नंबर केलं जाऊ.
सहा नंबर आहे, सात नंबर तोडले ना त्यांनी.
ते जरा चांगले बसले बरोबर.
फुल साईज आहे.
कुणाचे तरी आले अजून.
इकडे इकडे मैदानात
हा, गळ आले.
एकच होतो.
पहिले मैदानात
नाही दमावणार त्याला, सुट्टी नाही देणार. <laughs> दमावणार पुन्हा तर बँडवलं घेऊन आलो. एवढाच आहे भाऊ, तुला पुढं नाही सुट्टी, एवढाच आहे. आता घुसला दुसरा.
आता बरोबर बसला, कल्याण काय कपडे घरी
का सुनील, ते कापड घेऊन हिरो. हो तो कापड आहे, हा तो तोच तोच कापड.
खाली हातरू का?
नाही नाही नाही, त्याच्या तोंडावर टाकायचं डायरेक्ट.
आकडायचं नाही, ते ते बसले बरोबर. त्या अंगात फेकलं की गार होतो.
थांब जरा, थांब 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 थांब, तसं नाही, थांब.
थांब थांब, जाऊ जाऊ दे.
निघला बरं का तो.
तोंड तोंड वर घे ना.
हा अरे ती एकच हुकी भाई, कसं आहे
तोंड वर घे, जाऊ दे,
हा, किती वेळ दमवायला लागतोय. मोठी साईज आहे ना, त्यामुळे
जाऊ दे, चल, या
साईज मोठी असल्यामुळं खूप वेळ घेतो मासा. आणि त्याला असं खेळूनच काढावं लागतंय. तो जर थकला नाही तर तोडून जाऊ शकतो.
नाही, ढील आहे, ढील नाही नॉर्मल. दुसरं पण गळ बसल्या, आता नाही टेन्शन.
हा बस घे ना, हवा घे, हवा घे, हवा. साईज चांगली आहे भाऊ, तिकडेच आहे, पुढे जाऊच नको. खूप दमावा लागतो मित्रांनो, नाहीतर हा जाण्याचा चान्स असतो मासा.
आहे आहे, पोटात नको अडकून.
अरे माझ्या बोट नाही, माझ माझ्या बोटात पिळला. सुनील इकडे ना, इकडे ना सुनील, इकडे
तिला का जाऊ का?
हे पांढरे शर्ट आहे ना तुझे, जरा त्या हातावर ठेवला.
जाऊ दे, घे. घे दोन हातात सोड ते, दोन हातात धर, सोड. ये बघ.
घ्या वर.
एकच हुक आहे. वा, काय साईज आहे.
हे सुन्या गांजो घ्यायचा, गांजो तिकडे तू पलीकडून आण.
उचला ना वरती, वरती उचला ना.
हे इकडे आली ते.
हातात उचला, हातात उचला ना.
थांब जरा, थांब जरा, काय नको थांब, थांब, काढू नको, नको काढू नको.
थांब एक मिनिट भाऊ, एक मिनिट. नाही नाही,
नळ लगेच नाही काढू.
अरे का नाही ना, गळाचं काय नाही.
खोल गाठ, फोन ठेव खाली. काय माणूस आहे तो.
अरे नाही
नाही, इकडे घ्या ना. हा हा, इथं घ्या. हा, कापड काढा ना. हा.
कापड काढतो ना.
या खाली खड्ड्यात घेऊन.
सात किलोचा आहे.
हा.
थांबा थांबा.
सात आहे बरं का.
नाही नाही.
हे पहा मित्रांनो, साईज फुल साईज हा, माझ्या आयुष्यातली मोठी साईज.
साडेपाच सात आहे आरामात.
याच्यापेक्षा छोटे मारलेत.
सहा आरामात.
बघा मस्त आहे ना. दम लागला बरं.
जबरदस्त.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा लाईव्ह.
थांब थांब, मला एक फोटो काढू.
स्टॉप कर ना भाऊ, माझा स्टॉप कर.